आज शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोंबर 2025 अक्षय नवमी निमित्त आज बाराही राशींचे राशीफल काय असणार आहे, चला तर मग जाणून घेऊयात. मेष राशी. स्पष्ट संवाद आज तुमचा दिवस बदलू शकतो. तुम्हाला जे काही म्हणायचे आहे मागे पुढे पाहू नका. जेव्हा तुमचे विचार चांगल्या प्रकारे बोलले जातात तेव्हा तुम्ही योग्य लोकांना आणि चांगल्या संधींना आकर्षित करता. तुम्हाला लहान वाटणारे संभाषण मोठे दरवाजे उघडू शकतात. प्रामाणिक व थेट राहा. तुमच्या बोलण्यावरील आत्मविश्वासामुळे तुम्हाला कामावर आदर मिळण्यास मदत होईल. पारदर्शक बोलण्यामुळे आर्थिक बाबींनाही फायदा होतो. तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवा. आज अनपेक्षित प्रगती करण्याची शक्ती त्यांच्यात आहे. वृषभ राशी. आज तुमचे लक्ष केंद्रित करणे ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. कामात घाई करू नका. अर्धवट प्रयत्न करून अनेक काम करण्यापेक्षा पूर्ण लक्ष ठेवून एक काम करणे चांगले. आज तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुमचा स्थिर आणि शांत दृष्टिकोन लक्षात येईल. लक्ष विचलित करणे टाळा आणि तुमच्या योजनेवर टिकून राहा. आज थोडा धीर धरल्यास भविष्यात चांगले परिणाम मिळतील. आर्थिकदृष्ट्या खर्च करण्यापूर्वी किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी वेळ काढा. जेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित करून आणि काळजी घेऊन पुढे जाता तेव्हा यश हळूहळू पण निश्चितच तुम्हाला मिळते. मिथुन राशी. आज तुम्हाला स्वतःला सिद्ध करत राहण्याची गरज नाही. तुमचे काम आधीच पुरेसे बोलते. जास्त स्पष्टीकरण देण्याची किंवा सतत मान्यता मिळण्याची इच्छा टाळा. त्याऐवजी तुम्ही आधीच केलेल्या कामावर ती ऊर्जा खर्च करा. आज मोठ्याने बोलण्यापेक्षा शांत व आत्मविश्वास तुम्हाला अधिक आदर देईल. जर कोणी तुमच्या कल्पनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले तर शांत राहा आणि तुमच्या निकालांना बोलू द्या. आर्थिकदृष्ट्या तुमच्या निवडींवर विश्वास ठेवा, पण धोकादायक शॉर्टकट टाळा. स्थिर प्रगती ही तात्काळ टाळ्यांपेक्षा अधिक शक्तिशाली असते. तुमच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. कर्क राशी. आज लहान कामेही महत्त्वाची आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने मूलभूत कामे हाताळता त्यावरून तुमची मानसिकता आणि मोठ्या भूमिकांसाठी तयारी दिसून येते. प्रत्येक कामात शांत आणि उपस्थित राहा. ते कितीही सोपे दिसले तरी तुमची कामाची नीतिमत्ता आणि शिस्त पाहत असेल. आर्थिकदृष्ट्या लहान खर्चांकडे लक्ष द्या, ते वाढू शकतात. दैनंदिन दिनचर्येसाठी एक स्मार्ट दृष्टिकोन नंतर मोठे परिणाम आणतो. जेव्हा तुम्ही लहान गोष्टींवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही शांतपणे स्वतःला मोठ्या गोष्टींसाठी तयार करता. सिंह राशी. आज तुम्हाला परिपूर्ण असण्याची गरज नाही, फक्त सातत्य राखण्याची गरज आहे. आज परिपूर्णतेपेक्षा प्रगती निवडण्याच्या आहे. गोष्टी 100% तयार नसल्यामुळे स्वतःला थांबवू नका. कृती करा. जरी ती लहान वाट असली तरीही तुम्ही उचललेले प्रत्येक पाऊल महत्त्वाचे आहे. तुमचे नैसर्गिक नेतृत्व मजबूत आहे, परंतु पुढे जाण्याची तुमची क्षमता सर्वात जास्त मदत करेल. पैशाच्या बाबतीत परिपूर्णतेच्या सापळ्यांपासून दूर राहा.
फक्त नियमित आणि जागरूक राहा. हळूहळू आणि शहाणपणाने बांधकाम करत राहा. जेव्हा तुम्ही येता तेव्हा लोक तुमचे प्रयत्न लक्षात घेतात. कन्या राशी. आज तुमच्या पदव्यांपेक्षा तुमचा स्वतःवरील विश्वास जास्त महत्त्वाचा आहे. तुमच्या शांत शक्तीला कमी लेखू नका. जेव्हा तुम्हाला काहीतरी बरोबर वाटत असेल तेव्हा बोला. आर्थिकदृष्ट्या बाहेरील आवाजावर, तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा. इतरांना जास्त आत्मविश्वास वाटतो म्हणून स्वतःवर शंका घेऊ नका. आत्मविश्वास म्हणजे ओरडणे नाही, तर तुमचे मूल्य जाणून घेणे आहे आणि आज तुम्ही ते मूल्य सहजपणे पार पाडता. स्थिर राहा, तुम्ही योग्य मार्गावर आहात. तूळ राशी. कधीकधी सर्वात महत्त्वाचा सल्ला आपल्याला सर्वात शांत व्यक्तीकडून येतो. आज अधिक काळजीपूर्वक ऐका. प्रथम बोलण्याचा किंवा इतरांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी शब्दांमध्ये काय म्हटले आहे त्याकडे लक्ष द्या. तुमची शांत उपस्थिती ही इतरांना सुरक्षित वाटते आणि तीच तुमची ताकद आहे. आर्थिकदृष्ट्या किंवा लहान निरीक्षण तुम्हाला बचत करण्यास किंवा अधिक कमाई करण्यास मदत करू शकतात. उपस्थित राहा, दयाळू राहा आणि जागरूक राहा. जेव्हा तुम्ही पूर्णपणे ट्यून केलेले असता तेव्हा अनपेक्षित ठिकाणाहून अंतर्दृष्टी येऊ शकते. वृश्चिक राशी. जे काही चमकते ते सोने नसते आणि जे काही संधीसारखे दिसते ते फक्त लक्ष विचलित करू शकते. जलद निकालांचे आश्वासन देणाऱ्या नवीन कल्पनांपासून सावध राहा. तुमच्या मुख्य ध्येयांवर टिकून राहा. आजचा दिवस हा लक्ष केंद्रित करण्याचा आहे. रोमांचक दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पाठलाग करू नका. गरज पडल्यास नाही म्हणा. तुमचा वेळ आणि ऊर्जा जपून ठेवा, जसे तुम्ही पैशाचे रक्षण करता. आर्थिकदृष्ट्या खरेदी किंवा धोकादायक गुंतवणुकीत अडकू नका. स्पष्ट लक्ष आणि शिस्त ही आज तुमची खरी ताकद आहे, जे तुम्हाला खऱ्या वाढीकडे घेऊन जाईल. धनुराशी. प्रत्येक कृती ही तात्काळ फळ देत नाही आणि ते ठीक आहे. आज लागवडीचा दिवस आहे, कापणीचा दिवस नाही. तुम्हाला लगेच निकाल दिसत नसले तरी शिकण्यावर, बांधणीवर आणि सुरुवात करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे सध्याचे प्रयत्न नंतर त्यांचे मूल्य दाखवतील. आर्थिकदृष्ट्या जलद नफ्याचा पाठलाग करणे टाळा. मोठ्या धक्कादायक हालचालींपेक्षा लहान पण सातत्यपूर्ण कृती चांगल्या असतात. आशावादी राहा. जेव्हा तुम्ही बक्षिसांऐवजी वाढीवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमचे काम अधिक अर्थपूर्ण बनते. संयम आणि प्रयत्न योग्य वेळी यश मिळवून देतील यावर विश्वास ठेवा. मकर राशी. आज कंटाळवाणे किंवा मंद वाटत असले तरीही दाखवा.
आज तुमची शक्ती सातत्य दाखविण्यात आहे. तुम्ही दररोज जे बनवता ते लहान दिसत असले तरीही ते वेगाने वाढत आहे. जे लोक मोठ्याने बोलतात किंवा भडक बोलतात त्यांच्यामुळे विचलित होऊ नका. तुमची शांत शिस्त ही तुमची बाजू आहे. आर्थिकदृष्ट्या तुमच्या योजनेला चिकटून राहा आणि अचानक बदल टाळा. तुमच्या दिनचर्येला कालांतराने परिणाम मिळू द्या. तुम्ही योग्य दिशेने वाटचाल करत आहात. सतत प्रयत्न करत राहा. ते तुमच्या अपेक्षेपेक्षा जलद बक्षिसे आणते. कुंभ राशी. निकड आणि महत्त्व यांचा गोंधळ करू नका. एखादी गोष्ट निकडीची वाटत असल्याने ती तुमच्या ऊर्जेची पात्रता आहे असे नाही. आज कामात उतरण्यापूर्वी थांबा. स्वतःला विचारा, हे तुमच्या उद्देशाशी जुळते का की फक्त आवाज आहे? विचारपूर्वक केलेल्या कामाला दिवसाचे नेतृत्व करू द्या. आर्थिकदृष्ट्या निर्णय घेण्याची घाई करू नका. श्वास घ्या, निरीक्षण करा आणि शहाणपणाने वागा. जेव्हा तुमचे मन शांत असते आणि तुमची कृती जबरदस्तीने निवडली जाते, जबरदस्तीने नाही, तेव्हा तुम्ही सर्वोत्तम कामे करता. खरोखर काय महत्त्वाचे आहे याबद्दल स्पष्ट राहा. तुमचा वेळ मौल्यवान आहे, तो हेतूने खर्च करा. मीन राशी. आज तुम्ही जे पूर्ण कराल ते उद्या तुमचा मार्ग मोकळा करू शकते. तुम्हाला अधिक प्रेरणा हवी आहे असे समजून महत्त्वाची कामे पुढे ढकलू नका. फक्त सुरुवात करा. यामुळे गती येईल. आज एखादी गोष्ट पूर्ण केल्याने अगदी लहान काम देखील लवकरच यश मिळवू शकते. आर्थिकदृष्ट्या जुनी थकबाकी भरा किंवा प्रलंबित कागदपत्रे पूर्ण करा. यामुळे मानसिक जागा आणि आत्मविश्वास मिळेल. विश्व आज कृतीला पाठिंबा देते. परिपूर्णतेचे ध्येय ठेवू नका, फक्त पूर्ण करण्याचे ध्येय ठेवा. तुमची प्रगती तुम्ही काय सोडून देता यावर अवलंबून असते, तुम्ही काय घेता यावर नाही.